ओके.
लावा लावा, चला कापा कापा
घ्या घ्या.
घे टाळी. एकदा आवाज दे ना. छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, माझे नाव सोम स्वप्नील मुले. मी मी राजगड किल्ला बनवलेला आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टाप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित सशस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घाली असताना दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आधी शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईन ना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक, इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्मित, त्याचा गोड दळलं पायी दळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी दहा हत्तींच भळ, पाहणारा कापे चळचळ, वाटेल पेटी तेरा चिरडी. अशी खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आई बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार आहे वादळ? राजांचा आता खरं आता काही खरं नाही. राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवा होणार? चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे, आपण लवकरात लवकर आग्रास्थळी निघून हवे. काय म्हणाले रायबा, या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, पण असे बॅडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खाना हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीशी, शिवाजी राजांच्या करामतीची. का त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची. आजी जी जी जी. महाराजांना भाऊ, महाराजांना भाऊ खान कसा म्हणतो, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी, जिराज राजी जी जी जिराज राजी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्टाऱ्याचा वार त्याने केला, कट्टाऱ्याचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान अडबडला. तितक्यात महाराजांनी त्याच्या पोटामध्ये बिचवा घुसवला, पोटामध्ये बिचवा घुसवला. वाघा नख्यांचा मारा केला, वाघा नख्यांचा मारा केला, टरा टरा फाडला पोटाला, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. धन्यवाद.
विलास थोरात. व मी आणि माझा साथीदार सर्वेश सुजय थोरात आम्ही पन्हाळगड, पावनखिंड व विशालगड हे तयार केलेले आहेत. मी पन्हाळाविषयी माहिती सांगणार आहे आणि माझा साथीदार विशालगडाविषयी माहिती सांगणार आहे. विजापूरचा सेनापती अफजल खान याच्या मृत्यूनंतर झालेल्या अ, गोंधळात शिवाजी महाराजांनी पन्हाळगड ताब्यात घेतला. अ, पन्हाळगड ताब्यात घेतल्याच्या नंतर आदिलशहाने सिद्धी जौहरच्या नेतृत्वाखाली पन्हाळगडाला अ, वेढा दिला. पाच महिन्याच्या वेढ्यानंतर अ, शिवाजी महाराजांना अ, शिवाजी महाराजांना कळाले की अ, गडावरील साहित्य संपल्यामुळे शिवाजी महाराजांना तिथून निघण्याचा निर्णय घ्यावा लागला. त्यांच्यासोबत अ, देश बाजी प्रभू देशपांडे हे आणि मुठभर सैन्यासोबत ते निघाले. अ, शिवाजी महाराज अ, विशालगडावर पोहोचले व अ, बा बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद यांनी पावनखिंड अ, सैन्य दाबून धरले, विचलित केले व तसेच अ, बाजीप्रभू आणि शिवा काशीद यांनी अ, सैन्याला फसवले व शिवा काशीद यांनी शिवाजी महाराजांचे स्वरूप धारण करून सैन्याला विचलित केले व अ, बाजीप्रभू देशपांडे आणि तसेच बरेच सैनिक शहीद झाले शहीद झाले आणि अ, आदिलशहाने प पन्हाळागड ताब्यात घेतला आणि शिवाजी महाराजांना सोळाशे त्र्याहत्तरपर्यंत पन्हाळा किल्ला परत ताब्यात घेता आला नाही.
नमस्कार, माझे नाव सर्वेश सुजय थोरात. मी आज तुम्हाला विशालगडाविषयी माहिती सांगणार आहे. अ, विशालगड हा भारतातील महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. हा किल्ला नावाप्रमाणेच विशाल आहे. या किल्ल्यावर अ, अ, छत्रपती राजाराम महाराज अ, यांची तृतीय पत्नी अहिल्याबाई यांची स्मारक आहे व या सोळाशे एकोणसाठमध्ये या किल्ल्या या हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिंकून याचे नाव विशालगड ठेवले अ, व व या या किल्ल्याला नैसर्गिकरित्या दुर्गमतेचा किल्ला लाभलेला आहे. गडावर जाण्यासाठी दोन वाटा आहे. डाव्या बाजूने खाली गेल्यावर बा बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी आहे. धन्यवाद.
प्रजापती गज अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
माझे नाव शौर्य थोरात आहे. मी तुम्हाला प्रतापगड किल्ल्याविषयी माहिती सांगणार आहे. सातारा जिल्ह्यातील आंबेनळी घाटाजवळील महाबळेश्वर जवळ प्रतापगड किल्ला वसलेला आहे. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची सुमारे तीन हजार पाचशे छप्पन्न फूट इतकी आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्न मध्ये बांधला होता. सोळाशे छप्पन्न ते अठराशे अठरा मधील काळातील काही वगळता हा किल्ला कोणीही जिंकू शकले नाही. नेहमीच हा किल्ला शत्रूपासून अजिंक्य आणि अभेद राहिलेला आहे. सहाशे दहा दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराज आणि अफजल खान यांच्यामध्ये युद्ध झाले. या युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला.
छान. स्पीड थोडं थोडं शांत पाहिजे होतं.
विजयसारखी तलवार चालून गेला, विजयसारखी तलवार चालून गेला, निडऱ्या छातीने अख्खा हिंदुस्थान हलून गेला, निडऱ्या छातीने अख्खा हिंदुस्थान हलून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेले देवीने त्याला झुकून मुजरा केला, स्वर्गात गेले देवीने त्याला झुकून मुजरा केला. असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला.
बोल ना. तुम्ही सुरुवातीला हे जे काय केलं तू त्याला काय म्हणतात? शिवगर्जना. अं, ज्याप्रमाणे देशाचं राष्ट्रगीत चालू असताना आपण सगळेजण सावधान स्थितीमध्ये उभे असतो, तसं शिवगर्जना किंवा गारद गारद घेताना आपण विनंती करायची स्वतःहून, कृपया सगळ्यांनी पायातले पादत्राणं काढून ठेवा आणि आपला हात योग्य ठिकाणी ठेवायची आणि मग गर्ज गारद घ्यायची, कारण ती सुद्धा शिवरायांच्या प्रती असलेली एक आदराची भावना आहे, ती सुद्धा एक निष्ठा आहे. ओके.